सगळ्यांना मोबाईल आणि लॅपटॉप ह्याशिवाय काहीही काम करता येत नाही. तासनतास त्यांना मोबाईलवर चॅटिंग करायला आवडतं आणि ते चॅटिंग करत असताना आपण ह्याचे दुष्परिणाम काय होतात हे कधीच बघत नाही. त्यामुळे काय होतं की याचे दुष्परिणाम काय आहेत हे आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आपल्याला स्वतःला वेळीच आपण आवरायला हवं, कारण अति मोबाईल जर वापरला तर त्याचा टेक्स्ट नेक सिंड्रोमचा धोका ह्याच्यामध्ये आहे. म्हणजे काय, तर मोबाईलवर चा तासनतास जेव्हा चॅटिंग केलं जातं, लॅपटॉपवर बसून तासनतास काम केलं जातं, तेव्हा आपण शरीर मान खाली झुकवून काम करतो आणि त्यामुळे काय होतं की परिणामी मान आणि मानेच्या भोवतालचे जे स्नायू आहेत त्यांच्यावर खूप ताण येतो. तो ताण आल्यानंतर मानदुखी आणि स्नायूंचा ताठरपणा हा सुरू होतो. तर तो जाणवत असतो. ही समस्या फक्त वृद्धांमध्ये नाही तर तरुणांमध्ये सुद्धा जास्त प्रमाणात आहे. वृद्धत्व असलं तरीसुद्धा वृद्ध जास्त मोबाईलवरती काम करत नाही, तरुण पिढी जी असते ही जास्त मोबाईलवर काम करते. आता पन्नास टक्के जे भारतीय आहेत त्यांना क्रॉनिक पाठदुखीचा त्रास आहे. का आहे तो? एका संस्थेच्या रिपोर्टनुसार भारतामध्ये सुमारे पन्नास टक्के लोकांना क्रॉनिक बॅक पेनचा सामना करावा लागतो. ही आकडेवारी काही वर्षापूर्वीची आहे. आता काळ आताच्या काळात यामध्ये खूपच वाढ झालेली असल्याची शक्यता नक्कीच आहे. आता टेक्स्ट नेक सिंड्रोम म्हणजे नेमकं काय, तर जी लोकं तासनतास मोबाईलवर किंवा स्क्रीनसमोर मान झुकवून बसतात आणि बसल्यामुळे जी लक्षणे दिसतात त्याला नेक्स्ट टेक्स्ट नेक सिंड्रोम असं म्हणलं जातं. यामध्ये मान आणि खांद्यामध्ये वेदना होते, मान आणि डोक्यातील स्नायूंमध्ये आकड निर्माण होते, हात सुन्न होतात, सतत डोकेदुखीचा त्रास सुरू होतो आणि सर्व्हायकल स्पॉन्डायटिससारखी स्थिती निर्माण होते. त्यामुळे हा जो धोका आहे हा टाळायचा असेल तर हे त्रास पूर्वी चाळीस पन्नास वयोगटात व्हायचे, पण आता अठरा ते पंचवीस वयोगटातले सगळ्या तरुणांमध्ये हे दिसतात, युवक युवतींमध्ये हे त्रास दिसायला लागतात. मोबाईल वापरताना मानेवर किती वजन पडतं, तर ले साईट म्हणजे सीट स्ट्रॉंग या पुस्तकामध्ये लेखिका ज्या हॅरियट ग्रिफे यांनी आहे त्यांनी लिहिलेलं आहे की मान झुकून बसण्यामुळे मानेवर किती भार पडतो हे स्पष्ट होते. आता मान झुकण्याचा कोन काय आहे, मानेवर पडण्याचा भार काय आहे, तर सरळ बसलं तर फोर पॉईंट फाईव्ह टू फाईव्हपर्यंत किलोपर्यंत त्याच्यावर वजन असतं. पंधरा टक्के तुम्ही जर झुकलात तर बारा किलो वजन आणि तीस टक्के झुकलात तर अठरा, पंचेचाळीस अंशात जर तुम्ही झुकलात तर बावीस किलो वजनाचा तुमच्या मानेवर भार पडतो आणि साठ अंश जर तुम्ही झुकलात तर सत्तावीस किलो मानेवरती वजन पडतं, भार पडतो. आता काय आहे की ह्याच्यामुळे काय शरीरात काय लक्षणं काय दिसतात, तर मान म्हणजे ही जी मान असते, मान, हे खांदे आणि मागची जी पाठ आहे याच्यामध्ये प्रचंड वेदना होतात, सतत डोकं दुखतं, चक्कर येते, खांद्यामध्ये इथे किंवा आपल्या या हातामध्ये सतत काम, बोटं काम करतात ना आपली, त्याच्यामुळे बोटांना किंवा हातांना खूप मुंग्या येतात.
सतत तेच चक्र आपल्या डोक्यामध्ये फिरत राहिल्यामुळे आपल्याला झोपसुद्धा नीट लागत नाही. सतत त्याच्यावरती डोळे आपण रोखून बघत असल्यामुळे डोळेसुद्धा आपल्याला त्रास द्यायला सुरुवात होतात. चष्म्याचा नंबर असेल तर पहिल्यापेक्षा तो अधिक वाढतो. त्यामुळे ह्याच्यावरती काम करताना अतिशय जपून काम करणं गरजेचं आहे. आपण जेव्हा दीर्घकाळ मानेचा आकार बदलून म्हणजे झुकलेली मान असते अशा पद्धतीने काम करतो, त्याचा आपल्या शरीरावर खूप वाईट परिणाम होतो. दीर्घकालीन मान आणि पाठीच्या ता कण्यावर जेव्हा ताण पडतो तेव्हा त्याचे जे स्नायू असतात ते खूप कमकुवत होतात, त्यांच्या नसांवरती दाब येतो आणि झोप, एकाग्रता आणि मानसिक आरोग्य ह्याच्यावर त्याचा खूप म्हणजे खूप परिणाम होतो. मग आता ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे? तर ह्याच्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे मोबाईल डोळ्यांच्या समोर धरून वापरा. वीस ते पंचवीस मिनटं मान सरळ करा, हलकी व्यायाम करा. म्हणजे तुम्ही जर समजा आता ऑफिसमध्ये काम करत असाल तर तुम्ही असं लेटून बसा, लेटून तुम्ही मो मोबाईलवरती काम करा, म्हणजे ज्याच्यामुळे तुमची मान झुकणार नाही अशा पद्धतीने तुम्ही काम करा. दुसरं म्हणजे वीस पंचवीस मिनटं थोड्या वेळ मोबाईल बाजूला ठेवा. अगदी महत्त्वाचं काम असेल तरीसुद्धा एक दहा पंधरा मिनटं मोबाईल बाजूला ठेवा आणि मान अशी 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 खाली फिरवा आणि सगळ्या बाजूने तिला हलका व्यायाम द्या, म्हणजे ज्याला आपण ब्रह्ममुद्रा असं म्हणतो. ही ब्रह्ममुद्रा खूप कामाची असते. सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही ही केली तर तुम्हाला तुम्ही दिवसभरात मोबाईल वापरला तरी त्याचा ताण तुमच्या मानेवर पडणार नाही. तिसरं म्हणजे योगासनं. सकाळी भुजंगासन, ताडासन आणि मरीचासन हे योगासनं तुम्ही अगदी जरूर करा. म्हणजे त्याच्यावर तुमच्या मानेच्या स्नायूंवर किंवा पाठीच्या कण्यावर जर ताण पडला असेल दिवसभराच्या कामाने तर तो ताण कमी होतो. त्याचप्रमाणे तुम्ही म्हणजे जेव्हा रिकामे असाल, थोडेसे फ्री असाल, नसाल तर वेळ काढा आणि गरम पाण्याची पट्टी मानेवर ठेवा. गरम पट्ट्या पाण्याची पट्टी मानेवर ठेवा, खांद्यांवर ठेवा, पाठीवर ठेवायला कोण असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही एक म्हणजे पाठ शेकायची पाण्याची पिशवी असते किंवा इलेक्ट्रिक पिशवी असते, त्याच्याने तुम्हाला काही त्रास नसेल तरीसुद्धा थोडंसं पाठ शेका, थोडं आडवं व्हा आणि पाठ शेका. आडवं होणं शक्य नसेल, तुम्हाला काम खूप असेल तरीसुद्धा तुमच्याजवळ ती जर बॅग तुम्ही सतत ठेवली तर ती तिथल्या तिथे इलेक्ट्रिकला लावून थोडंसं पाठ शेकून घ्या. म्हणजे तुमच्या स्नायूंच्यावरती येणारा जो ताण आहे, कण्यावर जो येणारा पाठीचा ताण आहे, तो ताण थोडासा हलका होईल, रिलॅक्स होईल. त्याचप्रमाणे कामानंतर पाच मिनटं मान, जसं मी आता तुम्हाला दाखवली, ती मान अशी स्ट्रेच करायची इकडे इकडे, मग वर आणि मग खाली. त्याचप्रमाणे खांद्याचं सुद्धा स्ट्रेचिंग करायचं. कसं तर हे असं हा खांदा जो आहे हा असा फिरवायचा आहे, असा असा, म्हणजे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. त्यानंतर असे खांदे असे ओढायचेत, असे खांदे ओढायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही हे सगळं स्ट्रेचिंग केलं तर तुम्हाला काम कसं आहे पहा, काम तर तुम्हाला सोडणं शक्य नाही आहे, काम तर करावंच लागणार आहे. कधीकधी मानेवर झोळ ठेवून काम करावं लागतं, ते करणं गरजेचं असतं, त्यामुळे तुम्हाला ते करावंच लागणार. पण हे सगळं करत असताना ह्याच्यावर परिणाम होणार नाही शरीरावरती, त्याच्यासाठी जे काही तुम्हाला आत्ता मी उपाय सांगितले ते तुम्ही नक्की करा आणि त्या त्या उपायांमुळे तुम्हाला तुमच्या मानेवरचा स्ट्रेस आणि पाठीचा जो कणा आहे त्याच्यावरचा जो ताण आहे तो तुम्हाला घालवायला खूप फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ब्ले बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.